AM news, स्पंदन Maharashtra चे.
स्थलांतर हा मनुष्याचा स्वभावधर्म आहे, पण अशा स्थलांतरामुळे गावच्या गावं ओस पडायला लागली तर? रोजगाराच्या शोधात Raigad मधल्या तळा तालुक्यातील कित्येक कुटुंब आज मोठ्या शहरांमध्ये स्थलांतरित झाली आहेत. पाहूयात एक Special report.
ही कुलूपबंद घरं तुम्हाला तळा तालुक्यातल्या प्रत्येक गावात दिसतील. गावात पोट भरण्यासाठी साधन नसल्यानं तळा तालुक्यातल्या शेकडो कुटुंबांनी शहराची वाट धरली आणि मागे राहिली ती कुलूपबंद घरं. गावातली तरणी पोरं शहराकडे गेल्यानं गावं भकास झाली आहेत. शंभरातल्या 70 घरांच्या दरवाजांवर कुलपं लटकली आहेत. गावात आता उरली आहेत ती फक्त काही वयस्कर मंडळी आणि भयाण शांतता. Raigad जिल्ह्यातल्या तळा तालुक्याची निर्मिती साधारण 20 वर्षांपूर्वी झाली. तालुका झाल्यानं जमिनींना भाव आला आणि शेतीला बिल्डर लॉबीची नजर लागली. बघता बघता बहुतेक जमिनी बिल्डरांनी आपल्या घशात घातल्या. आर्थिकदृष्ट्या शेती परवडत नसल्यानं आणि शेतीसाठी पाणीही नसल्यानं काही गरजूंनी आपल्या सोन्यासारख्या जमिनी अगदी कवडी मोल भावात विकल्या. मिळालेल्या तुटपुंज्या पैशांमध्ये या शेतकऱ्यांनी आपल्या बायका पोरांसकट थेट मुंबईसारखी शहरं गाठली आहेत. कधी काळी चिमुकल्यांच्या किलबिलाटानं गजबजलेल्या शाळाही आता ओस पडल्या आहेत. शाळेतली ही रिकामी बाकडी विद्यार्थ्यांची वाट बघतायत.
शाळेचा पट हा 16 आहे, पण पूर्वी जवळपास 1998-99च्या दरम्यान या शाळेचा पट 120 होता. आता चालू शैक्षणिक वर्ष म्हणजे सन 2019-20मध्ये जे दाखलपात्र मूल म्हणून फक्त एक मुलगा आहे, तर एवढी शोकांतिका पटाच्या बाबतीत आपल्याला दिसून येते.
ग्राहक नसल्यानं इथल्या व्यापारी वर्गाचेही हाल होत आहेत. काही दुकानदार तर कर्जबाजारी होऊन गाव सोडून गेल्याच्या घटनाही घडल्या आहेत.
ह्याच्या आधी तळ्याची परिस्थिती फार चांगली होती. 10 ते 15 वर्षापूर्वी निश्चितपणे चांगली होती. बाजारपेठेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये गिराईक होतं. इतर ठिकाणी जरी रोजगार निर्मिती कमी प्रमाणात असली तरी लोक स्वावलंबी होते. शेती व्यवसायामधनं त्यांना भरपूर उत्पन्न होतं. पण आज आता जागा जमिनी आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे आज रोजगार शेती व्यवसायामध्ये काय अर्थ राहिलेला नाही.
दळणवळणासाठी प्रवासी नसल्यानं तालुक्यातल्या रिक्षाचालकांवरही उपासमारीची वेळ आली आहे.
गेली 10-15 वर्ष व्यवस्थित धंदा होता. आता गेली 5-6 वर्षापासून धंदा पूर्णपणे कमी झाल्यामुळं आमच्या रोजगारीवर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि याचा कारण आपल्या गावातून जे स्थलांतरित होणारे लोक उद्योगधंदा नसल्यामुळं स्थलांतर झाल्यामुळं आमच्या धंद्यावर फार मोठा त्याचा परिणाम झालेला आहे.
निवडणुका आल्या की सर्व राजकारणी रोजगारावर बोलतात. निवडणुका झाल्यानंतर मात्र रोजगाराच्या गप्पा हवेत विरून जातात. प्रत्येक पक्षानं जर आपापल्या जाहीरनाम्यातली आश्वासनं पूर्ण केली तर पुन्हा कोणत्याच कुटुंबाला कसल्याच कारणामुळं आपलं गाव आणि आपली माती सोडून जावं लागणार नाही. Raigad हून विराज टिळकसह Ajinkya Guthe, bureau report, AM news. AM news, स्पंदन Maharashtra चे.